नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ह्या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, अर्जुन हा सायलीचे आई बाबा म्हणून ज्या व्यक्तीला घरामध्ये घेऊन आलेला असतो आणि ती महिला ही प्रियाला पाहताच ए पोरी इकडे ये असा आवाज देते. तेव्हा प्रियाला अतिशय राग येतो आणि प्रिया बोलते, मला नीट नावाने प्रिया म्हणून हाक मारायची, पोरगी म्हणायला मी काय तुमची पोरगी नाही. आणि त्यावेळेस सायली त्या दोघींचे बोलणे ऐकते आणि सायलीला प्रियाचा अतिशय राग येतो आणि सायली ही प्रियाला बोलते, प्रिया तुझी हिंमत कशी झाली माझ्या आईबाबांशी असं बोलण्याची? माझ्या आईबाबांशी बोलायचे असेल तर नीटनाटके बोलायचे. आणि तेव्हा प्रिया देखील रागाने पाहू लागते. तर इकडे आपण पाहतो जेलमध्ये मैफत आणि नागराज हे साक्षीला भेटायला गेलेले असतात. तेव्हा साक्षी ही मैफतला बोलते, जेलरने सांगितले आहे की मला आणि रेखाला आता वेगळ्या वार्डमध्ये शिफ्ट करणार आहेत. जर मला वेगळ्या वार्डमध्ये शिफ्ट केले तर आपला प्लॅन कसा कामयाब होणार? तेव्हा मैफत हा साक्षीला बोलतो की साक्षी तू काही चिंता करू नको, साक्षी शिखरेचा मृत्यू हा जेलमध्येच होणार म्हणजे होणार, हे एकशे एक टक्का खरे आहे. आणि तेव्हा साक्षी देखील विचारामध्ये पडलेली असते. आता पुढील येणाऱ्या भागामध्ये मैफत आणि नागराज कश कशा प्रकारे साक्षीला जेलच्या बाहेर काढणार हे पाहणं खूपच मजेदार ठरणार आहे. ठरलं तर मग ह्या मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.